काल संध्याकाळी पाचच्या सुमारास नवले पुलावर झालेल्या धडकादायक अपघातात आठ जणांचा मृत्यू झाला. या पार्श्वभूमीवर मंत्री मोहोळ यांनी N H A I police विभाग आणि महापालिका अधिकाऱ्यांसह प्रत्यक्ष स्थळाची पाहणी केली. नवले पूल परिसरात सातत्याने अपघात होत असल्याचं गंभीर चित्र त्यांनी यावेळी नोंदवले. वाढता वेग, अव्यवस्थित वाहतूक आणि रस्त्यांची रचना या सर्वांचे संयुक्त परीक्षण अधिकाऱ्यांकडून करण्यात आले. मंत्री मोहोळ यांनी अपघात टाळण्यासाठी प्रभावी उपाययोजनांचा कृती आराखडा तात्काळ तयार करण्याचे निर्देश दिले. रस्त्यावरील धोकादायक ठिकाणी बदल, सिग्नलिंग सिस्टीम सुधारणा आणि वाहतूक नियंत्रण याबाबतही त्यांनी चर्चा केली. नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य देत नवले पुलावरील अपघातांची मालिका थांबवण्यासाठी त्वरित आणि ठोस पावलं उचलली जाणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
आता त्या रस्त्याची पाहणी केली आहे, काय त्याच्या उपाययोजना होऊ शकतात का आणि पाहणीमध्ये काय निदर्शन?
आणि कालचा संध्याकाळी झालेला हा सगळा दुर्दैवी प्रकार आहे. पुन्हा एकदा याच ठिकाणी एक मोठा अपघात झाला. दुर्दैवानं आठ लोक याच्यामध्ये दगावलेली आहेत. खरं तर मागच्या काही काळामध्ये या ठिकाणी म्हणजे जांभूळवाडीपासून ते वडगावपर्यंत नवले पूल आणि या सगळ्या दरम्यान होणारे सातत्यानं जे काही अपघात होते त्याच्यावरती ताबडतोब काही त्याच्यावरती उपाय करावेत म्हणून मागच्या काही काळामध्ये काही उपाय केले गेले. मला आठवतं की दोन हजार वीस एकवीस बावीसच्या दरम्यान तेव्हा एक मोठा अपघात या ठिकाणी झाला आणि त्यानंतर तातडीनं काही उपाय या ठिकाणी केले गेले. त्याच्यामध्ये या सगळ्या बोगद्यापासून ते नवले पुलापर्यंत ठिकठिकाणी स्पीड गन्स बसवल्या गेल्या, रम्बलर्स टाकले गेले, जे पंक्चर्स ठिकठिकाणी सर्व्हिस रोडचे होते ते बंद केले गेले. त्यामुळे मागच्या एक दोन तीन वर्षामध्ये बऱ्यापैकी दिलासा या ठिकाणी मिळाला, अपघात झाला नाही. पण कालचा अपघात हा अत्यंत दुर्दैवी आहे. मागणं येऊन एका भरधाव ट्रकनं आता ताबा सुटला की ओव्हरलोड होता, त्याचा तपास सुरू आहे. म्हणून आता त्या अपघातामध्ये आठ लोक दगावली आहेत, काही लोक जखमी झाली होती, ती काही लोक आता हॉस्पिटलमध्ये त्यांना डिस्चार्ज मिळाला आहे. या सगळ्या संबंधित यंत्रणासोबत या ठिकाणी जी पाहणी केली त्याच्यामध्ये हाच निष्कर्ष आहे की कायमस्वरूपी याच्यावरती आता उपाय करणं हा निश्चितपणे आवश्यक आहे. आणि म्हणून पुन्हा काही रम्बलर्सची व्यवस्था तातडीनं करणं असेल, सर्व्हिस रोडचा जो विषय त्याच्यामध्ये मग दोन तीन एजन्सीज येतात, त्याच्यामध्ये पी एम आर डी येतं, त्याच्यामध्ये पी एम सी येतं, त्याच्यामध्ये सार्वजनिक बांधकाम येतं, त्याच्यामध्ये एन एच I येतं, तर यांच्याशी एक समन्वय त्यांचा त्यांच्यातला हा व्यवस्थित नाही होत का, तर तो झाला पाहिजे. मग उद्या तातडीने त्याची एक बैठक लावलेली आहे.